Hello friends, welcome back to my channel. तर आज आपण बघणार आहोत मागचा पार्ट आपल्याला कट कसा करायचा आहे. आता जर आपले रोजचे जे क्लास आहे ते सुरू आहे, तर कालच्या क्लासमध्ये आपण बघितलं होतं की 36 चेस्ट इंच तुम्हाला ड्राफ्टिंग करून दाखवलेलं होतं. तर आज मी परत तुम्हाला आपण जिथपर्यंत समजा 28पासून नॉर्मली चेस्ट आपल्या सुरू होतात ब्लाऊजसाठी जनरली, तर आपण काय करणार आता 28, 30, 32 किंवा मग 33, 34 अशा प्रत्येक एक एक मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे एक एक साईजचे. तर इथं जे आहे माझ्याकडे सध्या 28 चेस्ट साईजचं एक ब्लाऊज आहे. तर 28 चेस्ट साईजचं ब्लाऊज आपण कसं कापायचं, नेमकं त्याची मेजरमेंट कसे घ्यायची आणि ते कसं ड्राफ्टिंग करायचं, कट कसं करायचं, हे तुम्हाला मी आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आज आपण फक्त या व्हिडिओमध्ये बॅक पार्ट कसा कट करायचा हे मी पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. म्हणजे काय होईल, आपण एक एक पार्ट शिकू. तर एक एक पार्ट जर आपण एवढाच ध्यानात ठेवला तर आपलं भरपूर होऊ शकतं. म्हणजे एकदम तुम्हाला एवढं मोठं सांगेपर्यंत मी थोडं थोडंच तुम्हाला इथे सांगणार आहे. तर आज आपण 28 चेस्टचा फक्त मागचा पार्ट जो आहे तो ड्राफ्ट करणार आहे. म्हणजे तुम्हाला मी तो पेपरवरती कट कसा करायचा, म्हणजे त्याचे माप मेजरमेंट कसे टाकायचे आणि ब्लाऊजवरतून घेऊन मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. आणि चला आता व्हिडिओला आपल्या सुरुवात करू. आता फर्स्ट ऑफ ऑल तर इथे मी एक पेपर घेतलेला आहे आणि आपण आज पेपर कटिंग्स करणार आहोत. तर त्यासाठी मी काय करणार, पहिले हे जे ब्लाऊज आहे त्याला मी व्यवस्थित अशी इथं असं घेतलेलं आहे. त्यानंतर आता पहिले काय करायचं, आपल्याला पाहिजेत आपल्या जी ब्लाऊज आहे त्याची चेस्ट. तर आपली चेस्ट किती आहे हे मेजर करायचं. तर मी नेहमी मेजर करताना जी हुकची पट्टी असते तिकडून मेजर करते आणि हुकचे जे पॉईंट आहे तिथपासून स्टार्ट करायचं आणि आपला जो बाहीचा जॉईंट पार्ट असतो इथे तिथपर्यंत आपल्याला थोडंसं खेचत असं मेजरमेंट घ्यायचं आहे. एकदम लूज घ्यायचं नाही, कारण मध्ये काय होतो कपडा थोडासा गोळा होतो, ढिल्ला असतो. आपण थोडासा टाईट केला की ते व्यवस्थित, कारण आपल्या ब्लाऊज जेव्हा घालतो आपण ब्लाऊज कोणताही ब्लाऊज असं डंगळ डंगळ घालत नसतो. ते कसं असतं एकदम थोडंसं बॉडीला अटॅच, म्हणजे एकदम बॉडी फिटिंग आपले जे ब्लाऊज असतात ते असतात. तर ते आपल्याला तेव्हा काय करायचं आहे, आपण जेव्हा चेस्ट मोजू तेव्हा आपल्याला थोडंसं स्ट्रेच करून इथं जे आपलं मेजरमेंट आहे ते घ्यायचं आहे. तर मी इथं घेतलं, थोडंसं स्ट्रेच करत जे मेजरमेंट घेतलं त्याने जे आहे ते इथं आपलं तुम्ही आता बघू शकता आपलं मेजरमेंट इथं येत आहे. म्हणजे हे 7 इंचाची इथं मेजरमेंट आपले आहे, म्हणजे 7 7. आणि आपलं ही जी चेस्ट आहे तर ती किती राहणार आहे, 28 इंच. म्हणजे इकडून 7, इकडून सुद्धा 7 आणि मागून सुद्धा इकडून 7 आणि मागून इकडून सुद्धा 7, म्हणजे आपल्या 4 बाजू राहणार आहे. आपण एकाच बाजूने इथे जे मेजरमेंट आहे ते घेतलेलं आहे. आपण असं फोल्ड केलं तर हे काय 4 फोल्ड झालेलं आहे. हे 1 फोल्ड, नंतर हा 2 फोल्ड, हा नंतर 3 फोल्ड आणि हा 4 फोल्ड. म्हणजे हे जे चेस्ट, हे जे मेजरमेंट घेतलं आपण ते 4 फोल्डमध्ये घेतलेलं आहे आपण. तर हे नेहमी ध्यानात ठेवायचं की जो आपण मेजरमेंट घेऊ याच्या 4 पटीनं आपली जी चेस्ट आहे ते इथं राहणार आहे. म्हणजे आपण जे मेजरमेंट घेतो ते 4 फोल्डमध्ये मेजरमेंट घेतो. तर इथं आपलं 7चं चेस्ट आहे, तर याचा चौथा भाग आपला येतो 28 इंच, म्हणजे 7 चौक 28. तर आपली जी चेस्ट आहे ती काय होणार आहे इथं 28 इंचाची.
तर आपल्याला आता काय करायचं आहे, 28 इंचाच्या चेस्टचं ब्लाऊज इथे कट करायचं आहे. तर त्यासाठी आता सर्वात अगोदर मी काय करणार, या ब्लाऊजची जी हाईट आहे ती मेजर करणार. तर आपल्याला हाईट कशी मेजर करायची मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, तर यामध्ये पण आपण बघू. तर जिथेही आपला शोल्डरचा पॉईंट शोल्डर जॉईंट होत असेल तो पॉईंट आपल्याला इथे गृहीत धरायचा आहे. तर मी घेतला आहे इथं जो शोल्डर आहे थोडंसं समोरचा पार्ट मी पुढे ओढला आहे, तसं ते इथं असं असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, इथपासून तर इथपर्यंत थोडंसं असं स्ट्रेच करत आपल्याला या ब्लाऊजचं जे मेजरमेंट आहे ते इथं घेऊन घ्यायचं आहे. तर हे मेजरमेंट तुम्ही बघू शकता. तर हे आलं आहे आपलं 11.5 इंचापर्यंत. ते 11.5 इंचापर्यंत म्हणजे एक लाईन कमी आहे पण थोडंफार आपल्याला चालेल. तर इथे 11.5पर्यंत आपण जे मेजरमेंट आहे ते इथं गृहीत धरू. तर हे जे मेजरमेंट आहे ते 11.5 आहे. तर मग आपल्याला घेताना काय करायचं आहे, जितकंही आपलं मेजरमेंट आपलं बॉडीवरती भरलेलं आहे म्हणजे सॉरी ब्लाऊजवरती भरलेलं आहे 11.5 इंच, तर त्यामध्ये काय करायचं आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घेऊन घ्यायचं आहे. तर 1 इंच का, की जेव्हा आपण इथं शोल्डर जॉईंट करू तेव्हा आपला हाफ इंच इथे जाणार आहे आणि जेव्हा आपण इथं हा जी पट्टी असते ती थोडीशी फोल्ड करू त्यामध्ये सुद्धा आपलं हाफ इंच जे आहे ते जातं. तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, जी आपली हाईट आहे त्यामध्ये आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा इथे वाढवून घ्यायचं आहे. म्हणजे आपली जी हाईट आहे 11.5ची तर ती आपल्याला काय करायची आहे 12.5वरती इथे धरायची आहे, म्हणजे 1 इंच एक्स्ट्रा इथे करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही जी लाईन ओढली, आता ही आहे आपली चेस्टची लाईन. तर ही कोणती लाईन राहिली आपली चेस्टची. तर चेस्टवरती काय करायचं आहे आपल्याला, जेही आपलं चेस्टचं मेजरमेंट आहे ते इथं टाकून घ्यायचं. तर आपलं चेस्टचं मेजरमेंट किती आहे हे पण आपल्याला कुठून बघायचं आहे, बॉडीवरती जिकडून आपली हुकची पट्टी आपण अटॅच केलेली आहे. तर इथं मी जर मेजर केलं तर हे भरत आहे आपलं 6.25 इंच. तर हे जे मेजरमेंट आहे ते किती भरते आपलं 6.25 इंच. मग आपण काय करणार, 6.25 जे आहे ते आपण इथे असं टाकून देणार, टाकलं. त्यानंतर जे आहे आपल्याला टक्स द्यायचा आहे. तर साईज कमी आहे तर त्यासाठी मी काय करणार, फक्त हाफ इंचाचाच इथं टक्स देणार आहे, 1 इंचाचा टक्स देणार नाही आहे, कारण जे साईज आहे ते जास्त हेवी नाही आहे, त्यामुळं मी फक्त हाफ इंचाचाच इथं टक्स देणार आहे. म्हणजे दोन्ही बाजूला ते पाव पाव इंचाचा टक्स आपल्याला इथे दिला गेला जातो. त्यानंतर जी आहे आपल्याला जी आपण शिलाई मार्जिन आपल्याला गृहीत धरायची आहे ती 1 इंच असो किंवा 1.25 इंच, 1.5 इंच, 1.75 इंच, 2 इंच आणि जास्तीत जास्त 2.5 इंचापर्यंत आपण जी शिलाई मार्जिन आहे ती एक्स्ट्रा वाढवून घेऊ शकतो. तर मी इथं नॉर्मली फक्त 1.5 इंचच इथं वाढवलेलं आहे. तर हे झालं आपलं वेस्टचं मेजरमेंट. ते किती घेतलं मी इथे घेताना जे आहे तर आपली जी चेस्ट आहे ती आहे 6.25 इंच, म्हणजे ती किती येणार आहे पण 25 इंच, 25. तर त्याचा चौथा भाग किती होतो आपला 6.25 इंच. जर मग ही जी चेस्ट आहे ती आपली झालेली आहे इथे 6.25 इंचाची, 6 आणि 2 लाईन वरती. तर इथं झालेला आहे आपला 6.25 इंच. इथं आहे आपला 0.5 म्हणजे अर्धा इंचाचा टक्स आणि हे जे आहे ते 1.5 म्हणजे 1.5 इंचाची जी आहे आपली शिलाई मार्जिन. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे आपलं शोल्डर. तर आता जर मी बॉडीवरती मेजर केलं तर आपण बघू शकतो, तर आपल्याला व्यवस्थित असं इथपर्यंत जे आहे ते व्यवस्थित इथं घ्यायचं आहे. तर इथे जे आहे 3.75 इंचापर्यंत शोल्डर, सॉरी 4.75 इंचापर्यंत जे आहे आपलं शोल्डर आलेलं आहे. कारण जो भाग असतो आपला, आपल्याला इथे धरायचा असतो, कारण आपला जो शोल्डर आहे ते हाफ इंचाचं इथे जे शिलाई मार्जिन आहे त्याच्यामध्ये सुद्धा गेलेलं असतं. म्हणजे हे जे शोल्डर आहे आपलं ते आहे 4.75 इंच. तर जे जसं आपलं 4.75 भरलेलं आहे ते मी इथं असं लिहून सॉरी इथं टाकून देणार आपलं 4.75चं शोल्डर. त्यानंतर जेवढी आपल्याला शोल्डर पट्टी रेडी पाहिजे, आता आपण ही शोल्डर पट्टी बघू किती आहे. तर ही शोल्डर पट्टी आहे आपली 2.5 इंचाची. तर इकडे पाव इंच, सॉरी इकडे अर्धा इंच म्हणजे 3 इंच आणि जे इथं आपलं थोडंसं हे फोल्डिंग पायपिंगमध्ये जातं त्याच्या आपण 2 लाईनी धरू, म्हणजे आपल्याला पूर्ण किती शोल्डर घ्यायचा आहे 3.25 इंच. हे तर तुम्हाला कळालं असेल 2.5 इंचाचं. आता आपण इथं 2 लाईन सोडून तर इथपर्यंत आपल्याला जे शोल्डर आहे हाफ इंच ते एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर आपलं किती 3.25 इंचापर्यंत आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे, जे की रेडी होऊन आपलं 2.5 इंचाचं तयार होऊन जातं. त्यानंतर आता इथे आपण 5.25 इंचाचं शोल्डर घेतलेलं आहे. तर मी इथं जी आपल्याला इथे आता मुंड्याची हाईट द्यायची आहे, तर मी मुंड्याची हाईट ती घेणार आहे इथं 5 इंचापर्यंत. तर 5 इंचापर्यंत का, कारण आपली जी चेस्ट आहे ती 28 इंचाचीच आहे, म्हणजे आपले जे ब्लाऊज आहे ब्लाऊजची हाईटही कमी आहे आणि चेस्टही कमी आहे. त्यानुसार मी इथे 5 इंचाचं जे लेंथ आहे आपली मुंड्याची ती इथे घेतलेली आहे 5 इंचापर्यंत. त्यानंतर आपल्याला द्यायचा आहे मागच्या मुंड्याचा आकार. तर इथपासून आपल्याला तिरकं जायचं आहे आणि 1 इंचावरती इथं पॉईंट देऊन द्यायचा. त्यानंतर काय करायचं आपल्याला, जर आपल्याकडे असा फ्रेंच कर्व असेल तर तो डिरेक्टली यूज करायचा, नाही तर आपल्याला असं हे तर प्रत्येक ह्याच्यामध्ये करणं आहेच आपल्याला फ्रेंच. इथपासून काय करायचं आहे, जे आपलं लेंथ घेतलेली आहे त्याचा हाफ इंच काढायचं. जर आपल्याकडे फ्रेंच कर्व असेल तर डिरेक्टली आपल्याला जो शेप आहे तो इथे देऊन घ्यायचा, आणि जर नसेल तर काय करायचं आहे, इथपासून असं डॉट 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 जे असा शेप आहे तो आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे. तर हा झाला आपला हा आर्म राऊंड. त्यानंतर जी ही आपली चेस्ट आहे तर इथं चेस्टचं मार्किंग करून घ्यायचं. तर आपली चेस्ट आहे 7 इंचापर्यंत म्हणजे 28 इंच, तर इथं आपण 7चा पॉईंट देऊन दिला. त्यानंतर काय करायचं आहे, समोर जेवढी आपण सिलाई मार्जिन वेस्टमध्ये घेतलेली आहे तेवढीच आपल्याला वरती चेस्टमध्ये सुद्धा इथे घेऊन घ्यायची. नंतर चेस्ट आणि वेस्ट ह्या दोन्ही लाईन आपल्याला इथे जोडून घ्यायच्या.
झालं. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हे जे आहे ते आपलं मार्किंग सॉरी आपला जे मुंडा आहे तोही इथे झालेला आहे. त्यानंतर आपल्याला द्यायची आहे आपल्या जी गळ्याची हाईट आहे ती. तर आपल्याला इथे दोन तऱ्हेने आपण जी हाईट आहे ती इथं मेजर करू शकतो. तर ती कशी, तर आपण इथे काय करणार, सुरुवातीला अगोदर आपण असं फोल्ड करून घेतलं की इथपासून ते इथपर्यंत आपली जी हाईट आहे गळ्याची ती मेजर करायची. तर ती इथं भरते आपली 7.5 इंच. आणि दुसरं जे आहे ते म्हणजे ही जी आहे आपली पट्टी ती किती इंचाची आहे हे मेजर करायचं. तर ती भरते आपली 3.25 इंचाची. तर 3.25 इंचाची भरते तर आपलं काय होणार, खाली आपण फोल्ड करू तेव्हा आपलं जाणार तेवढा आपला कपडा दबणार आणि पायपिंग करताना सुद्धा कपडा दबणार. तर आपण नेहमी मी प्रत्येक ठिकाणी जेव्हा इथेही आपण काय केलं 0.75 इंच एक्स्ट्रा घेतलं, तर आपल्याला इथेही काय करायचं मग 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचं. म्हणजे 3.25 मध्ये 0.75 इंच एक्स्ट्रा घेतलं तर ते कितीवर येतं, 4 इंचावरती. तर मग 4 इंचावरती पॉईंट द्यायचा, नाही तर डायरेक्टली आपण काय करायचं, जेवढाही आपल्या गळ्याची मागच्या गळ्याची हाईट आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला 0.75 इंच एक्स्ट्रा करून 0.75 इंच एक्स्ट्रा घेऊन आपल्याला काय करायचं आहे, जी गळ्याची हाईट आहे आपल्याला ती इथं देऊन द्यायची आहे. तर ती आहे आपली 7.5 इंच. तर 7.5 इंचामध्ये 0.75 इंच आपण ॲड केलं की 7.75 इंचाची आपली जी हाईट आहे ती भरते. तर आपण इथं बघू शकता आपलं 7.75 इंच इथं आलेलं आहे, म्हणजे फक्त 2 लाईनचं आपलं अंतर येतं. तर आपण काय करणार, इथं अशी लाईन मारून घेणार आणि इथं आपल्याला जेवढी गळ्याची रुंदी घ्यायची आहे तितकी आपल्याला इथे घ्यायची आहे. पण जेव्हा साईजवर डिपेंड असतं आपल्याला इथे किती रुंदी घ्यायची. जर आता या ब्लाऊजची जी साईज आहे ती कमी आहे तर आपण इथे काय करणार, जास्तीत जास्त 2.25 पर्यंत या ज्या मागच्या गळ्याची आहे ती रुंदी घेणार. जर आपली इकडं 32-34 पर्यंत असेल तर आपण 2.75 इंचापर्यंत सुद्धा याची रुंदी घेऊ शकतो. आणि जशी आपली हाईट वाढत जाते म्हणजे 38-40 पर्यंत तर आपण इथं 3 इंचापर्यंत सुद्धा इथे गळ्याचा जो फैलाव आहे तो घेऊ शकतो. जर आपण याच ब्लाऊजमध्ये जर आपण 3 इंचाची जो फैलाव आहे तो जर दिला तर हे ब्लाऊज डिरेक्टली इथून असं जाईल. तर ते काय असतं मग ज्यांना मोठ्या ब्लाऊजची सवय नसते त्यांना ते व्यवस्थित येणार नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे, साईज बघून आपल्याला जी मागच्या गळ्याची जी रुंदी आहे ती इथं घ्यायची आहे, जास्तही घ्यायची नाही किंवा कमी सुद्धा घ्यायची नाही. पण या साईजसाठी मला 1.75 इंच ही सविस्तर वाटते, तर त्यासाठी मी काय 1.75 इंचावरती इथे जी गळ्याची रुंदी आहे ती इथं देऊन दिली. त्यानंतर आपल्याला आता गळ्याचा शेप द्यायचा आहे. तर शेप देण्यासाठी डिरेक्टली न देता काय करायचं, इथून 1 इंचापर्यंत आपल्याला एक पॉईंट द्यायचा आणि जसा आपण आपल्या मुंड्याचा आकार दिला राऊंड शेपमध्ये तसं आपल्याला इथे राऊंड शेप देऊन द्यायचा आहे. तर तुम्ही ते बघू शकता. आता जी आपली ही काय आहे आपली गळ्याची ड्राफ्टिंग आणि त्यासाठी तर आता आपले जे गळा आहे तो खूपच डीप आहे, म्हणजे मुंड्याच्या लाईन्सच्या खूप डीप आहे. तर आपलं शोल्डर जे आहे जेव्हा आपण टक्स देऊ तर तुम्हाला हे कापल्यानंतरच सांगते.
तर हे झालं आपलं बॅक पार्ट. तर जेव्हा आपण इथे एक टक्स देऊ तर इथं आपण आता साईज कमी आहे तर नेहमी आपण हेवी साईजमध्ये 4 इंचावरती देतो, पण इथं मी 3.25 इंचावरतीच इथं जो आपला टक्स राहणार आहे तो इथे राहणार आहे. त्यानंतर जेही आपला गळ्याची हाईट आहे त्याच्या 1 इंचा खाली येईल एवढाच आपल्याला टक्स द्यायचा आहे, त्याच्यावरती आपला टक्स जायला नको, त्याने आपली जी ब्लाऊजची फिनिशिंग आहे ती व्यवस्थित दिसत नाही. त्यानंतर आपण इथं फक्त अर्धा इंचाचा टक्स दिलेला आहे, म्हणजे पाव पाव इंच जे आहे आपल्याला दोन्ही बाजूला डिवाइड करून इथं तो जो टक्स आहे तो देऊन द्यायचा. तर मी इकडे सुद्धा पाव इंच आणि इकडे सुद्धा पाव इंचाची जी हे पॉईंट आहे ते मिळवून घेतलेले आहे. त्यानंतर आपला जो आहे असा इथे टक्स पडणार. इथं आपला जो आहे तो इथे टक्स पडलेला आहे. आणि आता तुम्ही बघू शकता हा जो गळा आहे तो पहिले सुरुवातीला असा होता, आता तो इकडे गेलेला आहे. तर आपल्याला ते इथं व्यवस्थित आणायसाठी आपल्याला काय करायचं, इथं हाफ इंच जे आहे इथं ते आपल्याला कट करून टाकायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता हा व्यवस्थित असा इथे प्लेन बसलेला आहे आणि त्याचा जो आपला जो झोक असतो ब्लाऊजचा शोल्डरचा तो इकडं आहे, तो इकडं फाकला नाही. त्यानं काय होईल, जे आपलं शोल्डर गळतं खांद्यावरतून ते गळणार नाही. तर अशा तऱ्हेने जे आहे आपलं जे पेपर कटिंग आहे ते मागच्या पार्टचं हे झालेलं आहे. तर या रीतीने तुम्ही जे ड्राफ्टिंग आहे ते सुरुवातीला मागच्या गळ्याचं करून सॉरी मागच्या पार्टचं करून बघा. त्यानंतर आपण जेव्हा एक एक स्टेप घेतो तेव्हा आपल्या लवकर लक्षात बसतात. तर त्यासाठीच मी फक्त आज बॅकचंच इथे कटिंग सांगितलेलं आहे. तर याचप्रमाणे आपण आपलं 30 चेस्ट साईज असेल किंवा मग 32, 34, 36 कोणत्याही साईजचं जे बॅक पार्ट आहे ते आपण याच तऱ्हेने करणार आहोत. फक्त काय होईल, आपली जी चेस्ट आहे त्याचं साईज वाढणार आहे, जी वेस्ट आहे त्याचं साईज वाढणार आहे आणि शोल्डरचंही इथं साईज वाढणार आहे. तर मी अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि प्रत्येक चेस्टनुसार काय बदल होतात हेही मी एका एका व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला जर थोडासाही माहितीशीर वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला होईल तितकं सपोर्ट करा, म्हणजे मी नवनवीन असे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. तर हा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.